मित्रांनो, आज 19 एप्रिल 2024, आडवं नाही येणार आणि आज पाथर्डीमध्ये आहोत आपण. जवळपास 3 पॉईंट दिलेत
हो, बरोबर.
आणि काकांचा या ठिकाणी आपण एक 2.5 इंचाचा पॉईंट दिलेला आहे, 2 ते 2.5 इंच. 2 पडदे आहेत, एक पडदा खोलीवरती आहे 400 450ला. सरासरी बोरफांडी तर किती फूट घेत आहेत तुम्ही?
जवळपास 350च्या आसपास पर्यंत बोर घेतलेले आहेत. पण प्रत्येक बोरला पाणी आतापर्यंत पाहिजे तसं लागलंच नाही.
ते किती बोर झालेत तुमचे?
माझे जवळपास 13 बोर झाले.
13 बोर झालेत.
आणि 13 बोरच्या मधून 3 बोरमध्ये मोटरी येतात, पण एक एक इंच येतात. त्या बोरमधून ह्या बोर टाकायचं, ह्या बोरमधून त्या बोरमध्ये टाकायचं, नंतर ते पाणी पाणी टाकी साठवतो आणि मग सरी भिजतोय.
टाकायचं.
अशी कंडिशन आहे माझी.
आता पाथर्डीचे भाऊ सुद्धा पाणी शोधतायत. जवळपास 25 पॉईंट त्यांचे हिट झालेत. जवळ आणा थोडं, बोल द्या, बोल ना.
पंजाब सरांच्या पद्धतीने व मार्गदर्शनाखाली आजपर्यंत 30 पॉईंट दिले, त्यापैकी 25 बोरवेल सुपरहिट ठरले. त्यांची जी पाणी पाहण्याची पद्धत आहे ती एकदम प्रचलित पद्धत म्हणली तरी चालेल. सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, स्वतःचं पाणी स्वतः शोधायला शिका.
शोधायला शिकावं. त्यासाठी आपण व्हिडिओ टाकले. बऱ्याच शेतकरी मित्रांनी या ठिकाणी पॉईंट सुद्धा सक्सेस केलेले आहेत. जसे नांदेडचे असतील किंवा आणखी काही भागातल्या तुम्ही कमेंट वाचलेले आहेत की नारळाची पाणी शोधण्याची पद्धती चांगली आहे. रॉडसुद्धा मी वापरतो, कारण रॉडवरती एक डेपचा खोलीचा अंदाज काढण्याचा प्रयत्न असतो आणि लाईनमधलं प्रेशर किती आहे. मित्रांनो, कोणती पद्धत वापरायची हे महत्त्वाचं नाही, परंतु शेतकऱ्याला पाणी मिळावं यासाठी किती पद्धतीने आपण चेक करावं की जेणेकरून आपला बोर पॉईंट फेल जाणार नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याचा प्रयत्न आपण करणं महत्त्वाचं आहे. शेवटी देणारा तो आहे, त्याच्या नशिबाच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही. आणि 2 बोर पॉईंट झालेले आहेत, त्यांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आले नाही. जसा अंबडचा एक बोर पॉईंट आहे, त्यांच्याकडे मुलाखत सुद्धा काढलेली होती, ती टाकलेली नाही. चाळीसगावचा पॉईंट हिट झाला आहे, त्यांनी सुद्धा व्हिडिओ टाकला नाही किंवा फोन करून सांगितलं नाही. तर थोडंसं आपण सांगायला पाहिजे. फेल गेला तर कसं आपण 3-3 वेळाला फोन लावतो, तसं लागलेला पाण्याचा सुद्धा व्हिडिओ टाकायला पाहिजे, अशी माझी एक इच्छा आहे. तर चला बाकी काय
त्यांचा पत्ता सांगा, गाव, नाव, जिल्हा.
माझं नाव संतोष मुंगाजी मोडके, राहणार पाडळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
माझं नाव संजय रंगनाथ तुपे, राहणार पाडळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
तुपे मारुती रावण, राहणार पाडळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
हे भडके साहेब बोलतील थोडं.
हे पंजाब सरांना बऱ्याच दिवसापासून मी कॉन्टॅक्ट करत होतो आणि ते आपल्याकडे बऱ्याच दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये पण होती, पण त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून आपल्यापर्यंत आज आली ती आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज 3 पॉईंट दिलेले आहेत आणि बोर झाल्यानंतर व्हिडिओ तर आपल्याला मिळणारच आहे.
या अगोदर सुद्धा पॉईंट दिलेत आपण इथं.
आणि या अगोदर पाथर्डीमध्ये भरपूर पॉईंट झाले त्यांचे आणि सुपरहिट झालेले आहेत आणि भरपूर ड्राय भाग आहे.
मित्रांनो, विनंती एकच आहे, पॉईंट घेतल्यानंतर बुजवू नका. चिखल आला असेल तरी पण काय आहे, सध्या ड्राय भागामध्ये ज्या लाईन आहेत त्यांना प्रेशर नसल्यामुळं पाणी कदाचित वाहतं, काही बोरला वाहत नाही. एक 2-3 दिवस थांबून तो बोरवेल टेस्ट करा, त्यानंतर तुम्ही बोरवेल बुजवण्याचा निर्णय घ्या. कारण पाडलेला बोर पॉईंटला पैसे खूप जातात आणि 2-3 दिवस त्या ठिकाणी तो गड्डा राहिल्याने काही आपलं नुकसान होत नाही. त्यामुळे टेस्ट केल्याशिवाय कुठलाही बोरवेल बुजवू नका. आणि बऱ्यापैकी चांगले चांगले बोरवेल आज आटलेले आहेत. जर तुम्हाला अर्धा इंच पाणी जरी त्या ठिकाणी बोरवेलला लागलं तरी ते भविष्यामध्ये खूप मोठं पाणी आहे. आणि जसं पावसाळा झाल्यानंतर प्रत्येक बोरवेल हा रिचार्ज होत असतो.
कायमस्वरूपीच भेट.
ड्राय गेलेले बोरवेल म्हणजे उन्हाळ्यामध्ये कोरडे असलेले बोरवेल सुद्धा एका पावसाळ्यानंतर चालायला लागतात आणि दुष्काळामध्ये सुद्धा साथ देतात.
हा बोल ना. आहे 2 मिनिटांनी फोन करतो.
त्यासाठी न बुजवता एक पावसाळा त्यावरती जाऊ द्या, किती चालतो काय चालतो, आणि कदाचित होऊ शकतो तोच पॉईंट तुम्हाला शेवटपर्यंत साथ सुद्धा देईल. त्यामुळे बुजवण्याचा निर्णय घेऊ नका. एका ठिकाणी असं झालंय, 220 का काय फूट बोरवेल घेतला आणि ताबडतोब बुजवून टाकला. ओलं जरी लागला असेल तरी एक वाट पहा त्याची, कारण कोणी तुम्हाला म्हटलं जरी बुजवून टाक तरी बुजवू नका, कारण पैसे तुम्हाला द्यायचे आहेत, इतरांना नाही.
200 पाणी नाही.
एवढी विनंती.
आणि एक विनंती करतो की बोर घेताना फक्त खोलीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा. जिथं 250 फुटाला सांगितलेलं पाणी आज 400 450 फुटाला पण लागतंय, त्यामुळे बोर घेताना फक्त खोलीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा एवढी शेतकऱ्यांना विनंती आहे.
आता इथली मानसिकता सुद्धा नाही खोलीवर जाण्याची, पण त्या ठिकाणी डेपमध्ये पाणी आहे, एक लाईन 150 फुटाच्या
हो.
आणि त्या दिवशी पाडव्याच्या दिवशी जो पॉईंट झाला का, जो 250 फुटाच्या आत पाणी सांगितलं होतं त्या पॉईंटला पाणी 430 फुटाला लागलं, त्यामुळे खोलीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा शेतकऱ्यांनी, अशी एक विनंती आहे.
आत आहे. आणि पुन्हा एकदा आपली सर्वांना विनंती आहे, आपण लाईव्हमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने आपण शोधायचं, कशा पद्धतीने ड्राय लाईन ओळखायच्यात. तर स्वतः शोधायला शिकावं आणि स्वतःवर विश्वास ठेवावा. दुसऱ्याच्या हाताने फसल्यापेक्षा आपण स्वतःच्या हाताने फसलो तरी चालेल, परंतु ज्यांच्या हातावर नारळ उचलतं किंवा जे काही शोधण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आणि विश्वास ठेवला वरच्यावरती तर नक्कीच तुम्हाला यश येईल. जे काही तुमच्या नशिबात असेल ते मिळेल. धन्यवाद. आणि रूटबद्दल सांगायचं झालं, उद्या आता नगरचे काही पॉईंट होतील आणि परवाला सांगली साताऱ्याचे पॉईंट होतील. तर उद्याला फक्त नगरवाल्यांनी फोन करायचे. नंबर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, मागच्या लाईव्हमध्ये त्या ठिकाणी जो गाडी मालक आहे, गाडी मालकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा.